हीच घराणेशाहीच आहे ना त्यांची. आता मुलगा आला का मुलगा करेल, मग विकास तर होतच नाहीये मालाडचा.
चांगला उमेदवार, काम करणारा उमेदवार, विकास करणारा उमेदवार, विश्वास वाटणारा उमेदवार असे विनोद शेलार मला वाटत आहेत की त्यांना त्याच्यावर विश्वास ठेवू शकतो आम्ही.
एक तो अपने वोटिंग में एक चीज गलत है कि आदमी वोट से एक पार्टी से जीत जाता है, लेकिन फिर वो पैसा लेके दूसरी पार्टी में चला जाता है. ये कानून बनना चाहिए कि पब्लिक के ने जिसको जिताया उसको एंड तक वही रहना पड़ेगा.
टक्कर तो है, लेकिन शेलार तो मुश्किल है.
नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत. विधानसभा निवडणुकीसाठी आता अवघ्या काहीच दिवसात मतदान होणार आहे. प्रचाराचा धुरळा उडालेला आहे, पण या सगळ्यात निवडणुकीच्या काळामध्ये मतदारांची भूमिका सगळ्यात महत्त्वाची असते. मी आता सध्या आहे मालाड पश्चिम या विधानसभेमध्ये. काँग्रेसचे अस्लम शेख तर भाजपचे विनोद शेलार यांच्यात ही लढत होणार आहे. पण इथल्या मतदारांना नेमकं काय वाटतंय, त्यांच्या मनात काय आहे, मतदारांचं जनतेचं लोकमत कोणाला आहे हेच आपण जाणून घेणार आहोत. मी आता एका कट्ट्यावर आलेले आहे. इकडे काही मालाडमधले मतदार आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय वाटतंय, कसा सुरू आहे प्रचार विधानसभेचा आणि मालाडमध्ये कोणाची हवा तुम्हाला जास्त दिसते, कोणाचं नाव जास्त चर्चेत आहे?
मालाडमध्ये भरपूर हवा चांगली आहे आणि आपण विचार कराल कामाच्याबद्दल आणि एकंदरीत चांगला उमेदवार, एक उत्कृष्ट उमेदवार ज्याला म्हणू शकतो आपण, ज्याची आता सध्या मालाडला गरज आहे, तेच आमचे विनोद शेलार असे उमेदवार आहेत ज्यांची एक चांगली छबी आहे, चांगलं त्यांनी काम केलं आहे. पुरं मालाडमध्ये विकासाचं काम जर आपण बघाल तर विनोद शेलारांनी असं केलेलं दिसेल आपल्याला. एक परिवर्तन करून बघायला पाहिजे एकदा, जेणेकरून आम्हाला पुढची 5 वर्षानंतर वाटलं यांनी काम चांगलं केलं आहे, परत आम्ही त्याला निवडून आणू, नाही केलं तर त्याला घरी बसवू आम्ही.
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की आता एक संधी विनोद शेलार यांना द्यायला हवी जनतेने?
100% संधी दिली पाहिजे. संधी दिल्याशिवाय लोकांना चॉईस आहे ह्या टायमाला. असं ना पहिल्यांदा असं आम्हाला वाटते 20 वर्षानंतर, 25 वर्षानंतर की कोणतरी चांगला उमेदवार आला आहे जो व्यक्तिगत लोकांना मदत करत असतो, रात्री दिवस काम करणारा माणूस, असा उमेदवार आम्हाला भेटला आहे, आमचं भाग्य आहे. आणि आम्ही त्याचं चीज नाही केलं तर ते आमचं दुर्भाग्य आहे. आम्हाला विनोद शेलारसारखा माणूस आम्हाला इकडे पाहिजे आमदार.
तर आता नवीन एका चेहऱ्याला संधी सुद्धा जनतेनं द्यायला हवी असं यांचं म्हणणं आहे. काय सांगाल काकू, मालाडमध्ये कोणाची हवा जास्त दिसतेय?
हवा तर विनोद शेलारांची दिसते, कारण की आम्हाला यावेळेला परिवर्तन हवंय. परिवर्तन ह्यासाठी हवंय की लगात 15 वर्ष आम्ही अस्लम शेख यांना या इकडून निवडून आलेले आहेत, पण त्यांनी काहीच काम केलेलं नाही आहे. कुठेच त्यांनी कुठे विकासाचं कामच नाही केलेलं आहे. जे पण विकासाचं काम झालं आहे ते खासदार गोपाळ शेट्टी यांच्या फंड ह्याच्यानी झालेलं आहे. आणि या अस्लम शेख जे आमदार आहेत त्यांनी काहीच मला मालाडसाठी काहीच केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला आता आमचा हक्काचा माणूस आणि मराठी माणूस म्हणून आम्हाला जो उमेदवार मिळालेला आहे विनोद शेलार, आणि त्यांनाच आम्ही यावेळेला निवडून देणार आणि आम्ही त्यांनाच आम्ही ह्यावेळेला आमदार करणार.
तुम्ही आता म्हणालात की तुम्हाला हक्काचा आमदार हवाय, हक्काचा उमेदवार हवाय आणि मुख्य म्हणजे मराठी उमेदवार हवाय. पण इकडचा जो सगळा काही मुस्लिम बांधवांचा जो काही मतदानाचा टक्का आहे तर तो कुठेतरी अस्लम शेख यांच्या बाजूने जाऊ शकतो ना? तर एक मतदार म्हणून काय वाटतं यावर?
तसं म्हटलं तर एवढा काही मोठा त्यांचा टक्का नाही आहे, ते 20% आहेत. बाकी तर 80% आम्ही सगळे हिंदू, मारवाडी, गुजराती, मराठी सगळे ह्या साईडला आहेत. फक्त एवढंच की आता आम्ही एक मतदार आहोत आणि आम्हाला असं वाटतं की सगळ्यांनी उतरून मतदान ह्यावेळेला केलं पाहिजे, त्यावेळेलाच आपण आपला हक्काचा माणूस विनोद शेलार यांना आम्ही निवडून देऊ शकू.
सगळ्यांनी खाली उतरून मतदान केलं पाहिजे तरच आपण आपल्या मराठी उमेदवाराला एक संधी देऊ असं काहींचं म्हणणं आहे. तुम्ही काय सांगाल, काय वाटतं ह्या सगळ्यावर आणि एकूणच मालाडमध्ये कोणाची हवा आहे?
malad में विनोद शेलार जी का ही हवा है. एक तो वो पढ़े लिखे इंसान है, सबकी तकलीफें देख रहे हैं, समझ रहे हैं, तो नया चेहरे को एक चांस मिलना ही चाहिए.
आता तर अस्लम शेख जोरात आहे,
जोरात आहे.
लोक बोलतात आणि खरं गोष्ट आहे, अशी गोष्ट आहे.
मग येतील निवडून, काय वाटतं?
आता मी काय बोललो तुम्हाला, लोक कसे, आता तुम्ही एक बोलला मी एक बोलला, बरोबर? लोकांचा भरोसा सांगू शकत नाही ना, हल्ली कोणाचा भरोसा आहे का? नाही. त्यामुळे लोक मला सांगते मी काँग्रेस आले, मग तिथे तर भाजपाला आहे, मी सांगितलं भाजपाला आहे, तिथे काँग्रेस आहे, अशी परिस्थिती आहे. बाकी काय हे नाही आहे ते मी सांगतो तुम्हाला.
पण मालाड वेस्टमध्ये आता ह्या पश्चिम भागात या विधानसभेत काँग्रेसकडनं अस्लम शेख आहेत तर भाजपाकडनं विनोद शेलार आहेत, तर दोघांपैकी कोणाच्या नावाचं जास्त तुम्ही हवा ऐकली किंवा चर्चा ऐकली आहे?
अशी त्याचा अस्लम शेखचे ऐकले, बस, बाकी काय नाही. बघू आता ते भरोसा ते ठेवून चालायचं, बाकी काही नाही. खरी गोष्ट सांगायची म्हणजे अशी परिस्थिती आहे का लोक इकडे तिकडे होतात, चिलबिल होतात.
malad में असलम शेख का ज़्यादा चर्चा है. हम लोग वो 15 साल से काम करते हैं, अच्छा किया, लेकिन अभी कोई भी हम लोग को चर्चे में पगार हम लोग को बनना चाहिए. हम लोग 20 साल काम करते हैं यहाँ पे मुंबई में, तमिलनाडु से आके मुंबई में 20 साल हो गया, हम लोग को परमानेंट भी नहीं कर रहा है. ऐसा हम लोग कितना सालों से कितना तकलीफ उठाएंगे मुंबई में. एक घर भी नहीं है, भाड़े हम लोग का 6000 भाड़े दे रहे हो, लाइट बिल भाड़े देते, क्या करो हम लोग ऐसा काम करते हैं.
यहाँ पर जो भी खड़ा होता है, विनोद शेलार जी हो, XYZ कोई भी हो, तो वो पब्लिक के लिए काम करना चाहिए।
ये नहीं कि मतलब एक बार चुनाव में आ गया फिर अपना घर भरना चालू कर देगा, वो चीज़ एकदम बंद होनी चाहिए। जो पब्लिक के लिए काम करेगा पब्लिक उसी को वोट देगी। तो ऐसे ही हमको मतलब विनोद शेलार जी से आशा है कि वो कुछ पब्लिक के लिए काम करके बताएंगे। malad में इतना इतना कंट्रोलिंग है, थोड़ा और कंट्रोलिंग करेंगे। जैसा अभी फुटपाथ पब्लिक के लिए बनाया गया है, फुटपाथ के ऊपर मतलब भैया लोग अपना अपना मतलब ठेला लगा लेते हैं, तो इसमें यात्री को भी तकलीफ होती है और ट्रैफिक को भी तकलीफ होती है। तो ये सब चीज़ें बंद होनी चाहिए।
ऐसा है ना कि इस बार हवा तो बीजेपी की ही चल रही है, क्योंकि बीजेपी वाले ने सोच समझ के इतना 1995 के में जब malad के अंदर माधव मराठे को आमदार करके मराठी आमदार दिया था, इसके बाद पहली बार 20 साल के बाद अभी विनोद शेलार जी जो अभ्यासु है, जिन्होंने काम करके दिखाया हुआ है, जो पी नॉर्थ के अंदर जब उनको नगर सेवक का मिला था तब उन्होंने पूरा मुंबई के अंदर उनका वार्ड पूरा स्वच्छता अभियान के नाते उन्होंने पूरा वार्ड कचरा मुक्त अभियान चलाया था। अभी हमारे वहाँ उन्होंने नगर सेवक न होते हुए भी जो वल्ले के अंदर स्कूल थी, जो झोपड़पट्टी के अंदर कच्ची स्कूल थी, उसको पक्का बनाने का काम हमारी जो यहाँ की कोई नगर सेविका है सेजल देसाई करके, उससे साथ में मिलके उन्होंने आज वल्ले के अंदर पक्की स्कूल दी। तो वैसे अभ्यासु और जो स्वप्न दृष्टा है, आगे का सोचने वाला नेता मिला है। आप एक साल देखिए कि जो 25 साल से यहाँ पे राज कर रहे हैं, असलम शेख है, उसकी बहन, उसके पिताजी रमजान अली शेख नगर सेवक थे, उसकी खुद नगर सेवक था, उनकी बहन नगर सेवक है, खुद 10 साल रहा, पालक मंत्री रहा। आप उनको बोलिए एक 5 काम उनका गिना के देख सकते हैं तो malad के अंदर से आपको पता चल जाएगा। और यहाँ पे जो 3 नगर सेविका है, आमदार खासदार गोपाल शेट्टी जी ने जिस तरह से 50 साल से ज़्यादा से जो रोड वाइंडिंग का विषय था, मारवे रोड हो, एसवी रोड हो, दुकानदारों को और सबका साथ सबका विकास जो नरेंद्र मोदी जी बोलते हैं, उनका साथ लेके उन्होंने आप देखिए malad स्टेशन का पूरा काया पलट कर दिया। उन्होंने पूरा आपने देखा होगा malad स्टेशन के अंदर एक्सलेटर ला दिए, लिफ्ट ला दिए, वहाँ पे जो एमएम वाला कितना साल से आगे का रोड जो वाइंडिंग नहीं हो रहा था, पूरा उन्होंने सबको समझा के पूरा रोड वाइंडिंग किया, पब्लिक को चलने के लिए, रिक्शा को आने जाने के लिए बहुत अच्छा हो गया। आज एसपी रोड मुझे स्टेशन से मुझे जो मढ़ या मारवे मालवणी तक जाना था तो 2-2 घंटा मैं रिक्शा के अंदर चला जाता था, हमारा कितना पैसा उसमें खर्च होता था। आज आप देखिए जो ब्रिज बनाया गया है, ब्रिज के कारण, रोड वाइंडिंग के कारण 15 मिनट में हम लोग आक्सा बीच से यहाँ आना है तो 15 से 20 मिनट में आ जाते हैं। माछीमारी जो मढ़ से यहाँ पे बेचने के लिए malad में आती है, कितना जल्दी हो गया है। तो जिस तरह से विकास का काम भारतीय जनता पार्टी ने किया है, असलम शेख सिर्फ क्या करता है, वो सिर्फ वोट जिहाद करता है। तो इस बार हम लोग यहाँ पे malad की जनता ने जान लिया है कि वो लोग वोट जिहाद करेंगे, हम धर्म युद्ध करेंगे। धर्म के लिए हमको यहाँ पे उतरना ही है। वो 20% होके अगर इस तरह से लड़ सकते हैं तो हम तो इसे यहाँ पे ज़्यादा है हम लोग, तो हम भी सबको एक ही मतलब आह्वान कर रहे हैं, जो हमारे साथ में जो सनातन धर्मों को मानने वाले हैं, हिंदू को मानने वाले हैं, उनको हमें एक ही आह्वान करना है कि हमको वोट न करना है।
जो आपको अच्छा लगता है, जिसने काम किया है, उसके लिए वोट करो. और हमारा जो 20 तारीख के अंदर हम एक भारतीय जनता पार्टी का हमारा जो एक भारतीय हमारा अधित्व है कि हमको वोट करना ही चाहिए नागरिक के नाते. सभी जागरूक नागरिकों में आह्वान करता हूं कि 20 तारीख को हम ज़्यादा से ज़्यादा वोट करेंगे और जो सही है उसको चुन के हम लाएंगे. ऐसा
तुम्ही मगाशी म्हणालात की अस्लम शेख त्यांच्या घरातले नातेवाईक सुद्धा नगरसेवक होते, आमदार ते आता एवढी वर्ष आहेत, तर तुम्हाला असं वाटतं का कुठेतरी ही घराणेशाही सुरू आहे?
आता पण आहे. हो, घराण्याचा आहे. आता त्यांच्या मुलगा आहे हैदर, ते पण आता सगळं फिरतच आहे. ते पण मला आता ते रिटायर होणार, त्यांचा मुलगा येणार, म्हणजे त्याच्यात परंपरा त्यांची चालवणार आहे.
तुम्ही काय सांगाल?
हीच घराणेशाहीच आहे ना त्यांची. आता मुलगा आला का मुलगा करेल, मग विकास तर होतच नाहीये मालाडचा. मालाडचा विकास झाला, त्यांचा स्वतःचा विकास होतोय, मालाडचा विकास होतच नाही.
स्वतःचा विकास होत आहे.
त्याच्यासाठी आम्ही सांगतोय की सगळ्यांनी उतरून जर मतदान केलं तर आम्हाला ह्या वेळेला आपल्याला आपला चांगला माणूस जो एज्युकेटेड आहे, ज्यांनी एवढी कामं केली आहेत, ते स्वतः पण जनसेवक आहेत, पण लोकांसाठी झटतात, रात्रंदिवस ते येतात, रात्रंदिवस कधी पण त्यांना काही काम सांगितलं का ते येतात करायला, त्या कामं करतात ते. मग त्यांना निवडून द्या ना तुम्ही. आम्ही तेच सांगतो की चांगल्या लोकांना निवडून द्या ना. आज विनोद शेलारना एक संधी द्या, संधी देऊन बघा ना.
आपल्या सोबत काही युवा सुद्धा आहेत मालाडमधले. काय सांगाल तुम्ही, मालाडमध्ये आता कोणाची हवा आहे आणि आता काहीच दिवसात मतदान होणार आहे, काय सांगाल, काय वाटतंय एक सर्वसामान्य मतदार म्हणून?
इस बार लोकतंत्र के पर्व पे हमें लग रहा है इस बार विकास और परिवर्तन का ही चुनाव होने वाला है. जिस तरह हम 15 साल से देख रहे हैं असलम शेख जी हैं, पर यहाँ पे malad vidhansabha में कुछ भी नहीं हुआ है. आप मालोनी में जाइए, वहाँ पे नशा मुक्त इतने ड्रगिक्स है कि 6 बजे 7 बजे के बाद में वहाँ पे कोई बहन बेटी भी नहीं निकलती. आप ग्राउंड में जाइए, किसी बाथरूम में, लोकल जो बाथरूम में जाइए, वहाँ पे इतने ड्रग्स हो गए कि नशे के आगे उन लोग धुत रहते हैं.
इससे हमारे को आशा है. एक तो अपने वोटिंग में एक चीज़ गलत है कि आदमी वोट से एक पार्टी से जीत जाता है, लेकिन फिर वो पैसा लेके दूसरी पार्टी में चला जाता है. ये कानून बनना चाहिए कि पब्लिक के ने जिसको जिताया उसको एंड तक वही रहना पड़ेगा. अगर उसको पार्टी चेंज करना है तो मतलब वापस चुनाव लड़ो, वो पार्टी के साथ में गद्दारी है. इतने इतना सब वोटर वोट देते हैं, उनके साथ में गद्दारी ये नहीं होना चाहिए. तो ये एक नियम बनना चाहिए. और दूसरा भी इतना महंगाई बढ़ गया है, तो ये महंगाई पे कंट्रोल होना जरूरी है, क्योंकि आम आदमी को तो इससे मतलब है.
चुनाव में देखिए सब जगह मोदी आएगा, बाकी एक ही जगह मालोनी में कांग्रेस आएगा, बाकी कोई नहीं आएगा. मालोनी के अंदर बोल रहा हूँ ना कि खाली एक असलम शेख आएगा.
Malad में असलम शेख.
क्यों, क्या काम किया है जो आप बोल रहे हो कि असलम शेख आएंगे?
नहीं, उन्होंने बहुत काम किया.
क्या काम किया है?
बहुत सारे काम, जैसे रोड वगैरह, ब्रिज वगैरह सब उन्होंने, मतलब रास्ते सब काम उन्होंने किया है. कभी कभी भी हम लोग जाए, कोई भी जावे, वो सुनते हैं. तो यहाँ तो malad में उनको ही आना है. कर तो है, लेकिन शेलार तो मुश्किल है.
क्या लगता है, कौन आएगा?
आना तो असलम.
मालाड पश्चिम विधानसभा मतदारसंघात लोकांचं मत काय आहे, जनतेचं लोकमत कुणाला असणार, हेच जाणून घ्यायचा प्रयत्न या व्हिडिओमधनं केला. काहींचं असं म्हणणं आहे की इथे फक्त घराणेशाहीच होते, तर काहींचं असं म्हणणं आहे की अस्लम शेख यांचं काम पर्टिक्युलर एका विभागामध्येच आहे, तर काहींचं असं म्हणणं आहे की आता एका मराठी आणि नव्या चेहऱ्याला सुद्धा संधी मतदारांनी देणं गरजेचं आहे. याच सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं म्हणणं काय ते कमेंटमध्ये नक्की कळवा. लोकमतसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, मालाड.